परंतु शिवाजीराजांनी त्याला एकट्याला खेचला बघा. काय त्याला सांगितलं असेल लोकांनी, कदाचित शिवाजीराजांचे जे वकील आहेत त्यांनी जी काही वकिली केली ती अजरामर ठरलेली आहे की अफजल खानाला वाईहून आणायचा, एकदा का तो घाट उतरला रडतोंडीचा की तो जिवंत परत जाऊ शकत नव्हता. त्याच्या सगळ्या वाटा अडवलेल्या होत्या, त्याचं सैन्यसुद्धा परत जाऊ शकलेलं नव्हतं. शिवाजीराजांनी सुरत ज्यावेळेला लुटली त्यावेळेला ब्लूप्रिंट होता त्यांच्याकडे अख्खा बहिर्गीनं आणलेला, कुणाकुणाकडं काय काय मटेरियल आहे ते सगळं दिलेलं होतं ते. काय कुणाच्या भिंतीत लपवले, कुणाच्या जमिनीत लपवले, कुणाच्या जिन्यात लपवले, बहुतेक कुणाच्या खिशात सुद्धा लपवले काय काय ते सुद्धा आणून दिलं असेल त्यांनी. आधी सगळ्या लोकांना परवाना देऊन बाहेर काढलं आणि शेवटचे मुठभर लोक राहिले होते त्याच्यात शिवाजीराजे सुटले. असं त्यांनी काही केलेलं नाही की बाबा मी जातो मग तुम्ही सांभाळा आता ते आग्रा आणि औरंगजेब सगळं, तर नाही. की शिवाजी महाराजांची करामत बघून हा वाऱ्यासारखा गेला का पक्षासारखा उडून गेला का गुटखा खाऊन गुप्त झाला काही कळत नाही त्याच्यात. पूर्वी गुटखा खाऊन गुप्त व्हायचा असा एक कॉन्सेप्ट होता, आता गुटखा खाऊन कॅन्सर होतो त्याच्यात आणि माणसं परमनंटली गुप्त होतात, ती परत येत नाही त्याच्यात. एवढंच नव्हे, त्यांनी बाळाजी आवजीला बोलावलं, अरे बाळाजी आवजीचं, आणि त्याला सांगितलं की आपले पत्रांचे प्रकार किती आहेत, म्हणजे खुर्दखत आहेत, कौलनामे आहेत, मजरनामे आहेत. तो म्हणाला 80 प्रकार आहेत. ते म्हणाले सगळ्याचे मायने लिहा. नाही तर शिवाजी महाराजांची पत्र कशी जायची माहिती आहे का? अतरक्त खाने राजश्री शिवाजीराजे दाम दौलत हो व ब जानिब कारकुनान हाल व इस्तकबाल बिदानत की अजय शुहूरसान सभा अरबैन व हाल. काही कळते का बघा, काय कळणार नाही. इज्जत व रफत दस्तगाव शुजात व शामत इंतिबा व इकबाल व इजलाल हमरा सैद आजम सैद सुलतान अज ई शिवाजी राजा सलाम सलामती अंजाम बहुवल मुराद, काही कळणार नाही. पण जेव्हा हे ट्रान्सफॉर्मेशन घडवलं, त्यांनी मायने काढले, त्याला स्वस्ती श्री राज्याभिषेक शक 3 नलसंवत्सर वैशाख बहुल द्वितीय इंदुवासरे ये दिनी क्षत्रिय कुलावतंस श्री राजाशिव छत्रपती यांनी आज्ञा केली ICJ, अशी पत्र जायला लागली, काहीतरी कळण्या इतपत जायला लागली म्हणजे त्याच्यात. पण हे ट्रान्सफॉर्मेशन करणं, आणि आता ओरडतायत लोक, इथं शिवाजी महाराज इथंच झाले ना, शिवाजी महाराजांनी आपली भाषा जगवली ना सगळ्या ह्याच्यातनं, आणि आता मराठी शाळा ओस पडत चाललेल्या आहेत. औरंगजेबाला ज्यावेळेला शिवाजीराजांचा मृत्यू झाला हे कळलं, त्यावेळेला औरंगजेब असं म्हणाला, हा एक माणूस असा होता की ज्याच्यात राज्य निर्माण करण्याची क्षमता होती. माझे सेनानी गेले 19 वर्ष ह्याच्याशी झुंजतायत, पण ह्याचं राज्य वाढतच राहिलं आणि शरण आलेल्या शत्रूंच्या स्त्रियांशी यानं कधीही गैरवर्तन केलं नाही, असं औरंगजेब न म्हटल्याचं लोकांनी लिहून ठेवलेलं आहे. तुम्ही कल्पना करा की औरंगजेब शिवाजी महाराजांच्याबद्दल असे उद्गार काढतोय, बापाबद्दल इतके चांगले उद्गार कधीही काढले नाहीत त्यांनी. त्याच्यात शिवाजी महाराजांच्याबद्दल जर का काढत असेल तर आपल्याला कळून येईल की औरंगजेबसुद्धा एवढं कौतुक करत होता. त्या आज्ञापत्रात आहे की जर का त्यांनी फितुरी केली असा संशय जरी आला नुसता तरी त्याला कुटुंब कबिलासकट पकडून आणायचा आणि त्याचा गुन्हा शाबित झाला तर त्याचं मुंडकं मारायचं आणि ते गडोगडी फिरवायचं सगळ्या ह्याच्यातनं. एकही माणूस फितूर झाला नाही शिवाजी महाराजांचा त्यांच्या आयुष्यात. काय भयंकर शिक्षा आहेत या सगळ्याकडून. हात.